So hello guys, welcome back to channel. पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही आता उतरल्या ओरियन मॉल. भाई सुन ना, ये लेके देना मेरे को. आम्ही अनबॉक्सिंग करतो रस्त्यावर. सो मी पण ब्लॉग करतो.
माझं नाव आहे मानस भगत.
गाईज, आज ट्रॅफिक लय बेकार आहे, बघा ना कसं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पुरी सगळी आल्यान, आमची वहिनी नाही आली अजून. सर्जन सिनेमॅटिक शूट करायचे आहेत म्हणा.
गाईज, आम्हाला उपास आहे सगळ्यांना इथं नाही नव्हतं.
गाईज, मूर्ती बघा. जमल का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, Morya. So hello guys, welcome back to channel. पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे किती आहे, 25 तारीख आणि आज आम्ही चाललो आमच्या बाप्पाची मूर्ती आणायला भिंगारीला. सो बघूया काय कसं काय होतं आणि जाऊ आपण मूर्ती आणायला. मूर्ती आज आणून आमच्या दुकानात ठेवायचे, उद्या वाजवत आणायचे. सो यो ब्लॉग 2 दिवसाचा असेल. सो भेटू आपण रस्त्याने भेटू आता. ओमकार लावून घ्यायची तिथून फेज 1शी, सॉरी फेज 2शी. तर भेटू आपण रस्त्यानेच भेटू आता. Impostor spotted. का <laughs> ये पिंकी पिंकी क्यों पहन के आया? यांनी काल काल कवर घेतले. दाखव कवर, दाखव दाखव कवर दाखव.
अरे खराब आहे.
स्वतःची चॉईस केलं ना तो. हा.
माझी चॉईस खराब आहे. काय काय?
Cut cut. गाईस, तर आम्ही आता थांबल्यावर नावडे गावात नारळ घ्यायला. इथं नावडी स्कूल जवळ. पप्पा गेला नारळ आणायला तिकडे कुठेतरी. तर इथून जाऊ आम्ही इथं सरळ डायरेक्ट भिंगारी. तू बंद कर ना, कॉपी सांगतो ना मी तुला.
येऊ दे ना, म्हणून तर आलोय.
हट. मागच्या ब्लॉग मध्ये गाणं टाकलं, कॉपी आलं का नाही म्हणून माहित ना अजून. बघू काय. काहीच तर मी या बघा गिम्बल पण घेतले, विचार केले थोडेस सिनेमॅटिक मध्ये शूट करू आपण आज. पण मी नाही वापरणार गिम्बल, यो वापरेल.
माझे व्हिडिओ खराब येणार आहे.
एक मिनिट. हा व्हिडिओ खराबच येणार रे शाण्या. नारळ आणले बाप्पाने, आता जाऊ आता आपण पनवेलला. ओ बाय, तर इथं जान्हवी खोटल्याचा पोस्टर लावले. आम्ही आता उतरल्या ओरियन मॉल because आम्हाला जायचं आता विजय सेल्स मध्ये. काय स्पीकर बघायचे फक्त. बघू आता जाऊ आपण. You have any questions? कौन सा उठाने का?
ये मस्त लग रहा है.
ये मस्त है ना?
RGB भी है.
बस.
<laughs> किती आहे तो? JBLचा आहे तो पण JBLचाच है ना?
जेबीएल. हाँ हाँ,
कितना है ये? कितना जीरो इसके आगे? 1 लाख, 1,10,000.
निकाल वीडियो.
ये मोबाईल के लिए बेच चुका है पहले ही.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान पंचाची सुपली सोन्याची.
बघा ट्राय करून. आई बेकार आहे आवाज त्याचा, बेकार आहे भाई. कान. तर काही स्पीकर घेतलेला आहे आम्ही. चलो चलो, स्पीकर घेतले, आता खाली जाऊ कलेक्ट करायला न्यू पीस. भाई सुनना, ये लेके देना मेरे को, ये नीचे वाला, नीचे वाला, एक एक.
लोडिटेक कैसा
और त्याच्यासोबत JBLचे हेडफोन, नाही तर सोनीचं पण चालतील.
6+ लिखा है उस पे, 2 साल का.
एक एक.
सोनीचा तू वापरणार आहे, सोनी काय वापरेल?
फालतू जोक मारतो शाण्या. आता म्हणा घेईल, तुझा नाही झाला, आता म्हणा घेईल, तरी पण तुला घेईल.
माझंच चॅनल.
पैसा नहीं मिलेगा.
वैसे भी नहीं मिलता है.
भाई, इसको पैसा देगा नहीं, मैं अजिबात नहीं देगा.
कब देता वो?
उस दिन दिया था ना 20 रुपया, 20 रुपये दिया था उसने.
2 महीने के पेमेंट बाकी मेरे. वो 4 महीने पहले की थी.
हट भाई. गाईस, फुकटची गेम खेळायला भेटल्या, खेळायचा लगेच थोडासा ना. एक मिनिट, जायरो नाही आहे.
दिसत नाही, ब्राईटनेस वाढव.
एक सेकंड भाई, फुल ब्राईटनेस आहे. दिसतंय का? दिसतं. GTA San Andreas खेळता. भाईने एक्झिट मारले का गाडीशी?
<laughs> एक सेकंड.
पण सॅन अँड्रियास आहे बाईक कुणी केली? APK टाकले मला वाटतं. लेनोवो 8 GB RAM.
वन प्लस है. Lenovo का वन प्लस है.
लेनोवो.
लेनोवो है.
भाई, यो ऑफिस वर्क साठी मेन.
वन प्लस कुठं आहे?
भाई, याचं खालचा बेस बघ ना, मला वाटतं लॅपटॉप यो आहे, टॅब आहे. नक्की ब्लॉग कशाच आहे? इलेक्ट्रॉनिक्सचा आहे का गणपती आणायचा आहे? ओव्हर कॉन्टेंट एक्सप्लोर करतो मी आज. भाई, मेरे को ओमेट्रिक्स मिल गया, देखो. घुमा.
एक सेकंड, धीरे धीरे.
घुमा घुमा उसको. ये युमा सर. पीक मेल कॉन्टेंट भाई.
दुसरा भेटला नाही तुला?
मान पोरांना असा काहीतरी त्याला लय मजा येईल त्यांना. भाई, हे बघायलाच मजा येते, बघ ना असला. याला पिशवी नको का? चलो.
<laughs> उठा उठा. चोरी कर रहा है क्या?
ना, एवढा पण नाही होतो ना, हलका आहे.
आज जिमला नाही जाणार?
काय?
आज जिमला नाही जाणार?
इथंच मारणार पाहिजे. अरे बस कर. छोटा पाहिजे. 35,000, 35.
ओनली.
राहू दे ते, चल. बहुत हो गया. पीक मेल कॉन्टेंट बहुत शूट कर. अरे तू नीट बघत जा ना की लेन्स यो आहे, पाणी आहे का काय?
काय? अरे हा, ते मीच पाडलेलं.
ट्रॅफिक लागलं इथं आणि आम्ही चाललो आता भिंगारीला. कसं काय अनबॉक्सिंग? याच्या आधी मी फारसी केलं. गाईज, आम्ही अनबॉक्सिंग करतो रस्त्यावर. माईक. गाईज, बघा स्पीकर आमचा नवीन. चालू कसं होतं? हा, झाला झाला. आवाज बघ. कनेक्ट कर, फुल वॉल्यूम करू आपण. सॅटिस्फॅक्शन. भक्तांची लोक आहेत ही. मी भगतची लोक आहेत. मी बोललेलो भेटतील असं वाटतं होती भक्तांची आहेत.
आज चालू कर.
चालू आहे ब्रो, जाऊ दे, चल आलो करू.
चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
ब्रो, लाईट बघ ना.
अरे आगे देखा नाही मैंने. हा आला.
कर कनेक्ट. आलं बघायचा कनेक्ट करून.
पेर.
काय त्याला आहे ना, आपल्याला गणपती मागवायची पूर्व पाऊस आला बघ आता, आता वाट लागेल आता गणपती हा.
आल. स्पीकर पुढे ठेवू, गणपती पाठी घेऊ. स्पीकर पुढे ठेवू, गणपती पाठी घेऊ.
मग गणपती तू बसशील ना
दोघा बसू ना आम्ही.
स्पीकर पुढं का? स्पीकर आता पुढे ठेव ना मग.
हा, हातात ठेवा ना.
पाऊस आले.
साहब छत्री खोलू.
हा, नको बोलू. ते मी बघत आहेत. तर काही आता आम्ही चाललो मूर्ती घ्यायला. बापरे, तर मी पण ब्लॉग करतो. चल.
ती होती म्हणजे ती वी भगत नावाचा युट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहीत नसेल तर भगत सगळं त्यांचा पण युट्यूब चॅनल आहे. अर्ध्यानं माहीत आहे वी भगत.
मला नाही माहित.
तुला मीच सांगलेला. शहाण्या.
तरी नाही माहित.
पप्पा पोहोचला तिकडे, चल.
कुठे?
तर गाईज आले आम्ही, आमचा गणपती इथं असतं, मागच्या वर्षी पण इथं होता. तर बघूया, इथं वाटतं मूर्ती आमची ह्याच्यानं ठेवले. मागच्या वर्षी पण भेटत होता, या वर्षी पण भेटाय, फक्त कलर चेंज आहे, मूर्ती सेम आहे आमची. ऐसन बात आहे, दुसरा काही भाई मला अजूनपर्यंत फोन पकडता नाही आला, कसा पकडता माईटमध्ये यो विषय झाले माझा. भेटली भेटली मूर्ती भेटली. कलर भारी आहे ना. ओपनिंग सेरेमनी मूर्तीच भारी, शेप पण भारी आहे, बारीकचा आणि डिझाईन पण भारी. गोल्डवाला लावलं ना, भारी आहेत. गाईज मूर्ती तिकडे नाही, त्यापेक्षा गाडी इथं आणतो आम्ही आणि गाडी मूर्ती टाकून नेऊ डायरेक्ट. बट इथं थोडीशी ट्रॅफिक आहे, बघू ट्रॅफिक क्लिअर झालं लगेच आणू. गाईज तर आता मी गिंबल लावले फोनला, कारण हातान पकडून पकडून आम्ही दमल्याव आणि गिंबलवर स्टेबिलिटी भेटते मला, दुसरा काय ना, तोच कारण आहे.
स्टेबिलिटी गेला ना तुझ्या.
आता हे आम्ही गाडी तिकडे न्यायला घेतले, बट गाडी न्यायला पण ट्रॅफिक आहे इथं. सो बघू जाऊ का नाही. यायचं तर वाटतं व्लॉगिंग करतो मी, असा वाटतं ना काहीतरी.
ट्रायपॉड घ्या ना.
ट्रायपॉड नाही, ट्रायपॉड नाही, योच भारी आहे. आणि याच्यात म्हणजे एक अँगल भेटतो मोठा म्हणा, दुसरा काय विषय तो आहे. कुठं चालले कुठं तू?
आम्ही चाललो घरी गाईस.
गाईस घरी चालले, दोघं आहेत. रस्ता ट्रॅफिक आहे, कसं जाशील?
अरे जाऊ आपण, विली आहे राहायला आहे.
आयला कडक आहे रे.
कुठल्या युट्यूब चॅनलचं नाव
Jayesh Nerulkar blogs, Jayesh Nerulkar blogs.
काय? माझी कधी टाकणार मग व्हिडिओ?
परवा.
परवा मी माझं नाव आहे मानस भगत.
तू पण बघत. अरे त्यांच्यासोबत आले का तू? काय ना, जाऊ दे.
आणि तू कुठला भगत ना तू पण? तुझं नाव काय?
त्यासोबत फिरताना त्याचं नाव ना माहित तुला?
नाही, ते त्याच्यावर सांगायला पाहिजे ना.
असं असं काय रे, पोरांना कॉन्फिडन्स लय. गाडी जा जा जा, नीट जा ना तो विली मारत मार पडशील. ते दुसऱ्यांची गाडी होती का? मला वाटलं तुमची.
थोडी पेंटिंग थोडीशी राहिली.
असं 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 मला वाटलं ती नेमकं एक मूर्ती नेली, मला वाटलं तुमची आहे का?
तिकडे लावले आम्ही.
काय मराठी येतं? बोल बोल.
मराठी बोलून दाखव.
मराठी येतं ये.
शब्द तू बोल, तो पण लगेच बोलेल.
नाव काय तुझं?
संदीप सिंग आहे नाव माझं.
वा वा, किती वर्ष झालं काम करते इथं?
माझा मित्राचा पहिला वर्ष आहे.
असं असं.
पार्टनरला.
ओके ओके, चांगली गोष्ट आहे मग.
2 वर्ष आधी त्याचा मित्राकडे काम करत होता.
असं असं, बरं आहे.
मित्राने खोलला.
ये ना भाई.
अरे खरंच फेमस झालाय.
काय? का?
इंस्टाला रील बघ.
दाखव रे, ओपन कर. गाईस, तर मूर्ती इथं ठेवले आम्ही. भाई, बस आता जाऊ डायरेक्ट घरी जाऊ. आता स्पीकर वाजवत जाऊ. नवीन घेतले. कॉपीराईट लावायची कामं करतो मी, दुसरा काही ना करत. गाणं लावले, कॉपीराईट बसला तर माझ्यावर ना, मी लगेच कट करेल तो सीन. गाईस, आज ट्रॅफिक लय बेकार आहे, बघा ना कसं भरलंय. वॅगनर भाई, वॅगनर 10,000 हॉर्स पावर. ये गाड़ी परफेक्ट लाने के लिए मिठाई. गाईस, पाऊस बघा, लय बेकार पाऊस आहे. गाईस, तर आता आम्ही गावाला एंटर झाले MIDC. Copyright लागणार आहे आयुषचा, गॅरंटी. हे पण मी आयुषला सांगून कॉपीराईट रिमूव्ह करू शकतो ना? फक्त आयुषला विचारतो कॉपीराईटचं काय. आयुष, तर आले आम्ही दुकानाजवळ इथं. आता ही मूर्ती दुकानात ठेवायचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया! तेरे को बुलाया था ना किशन है.
असते.
मैं भी निकाल रहा हूँ ना बाहर.
ते मुगे तो पटकन जरा परत साफ करून गाय
ये देख, पीछे बोली है टूटेगा तू. तू गलत फॉलो कर रहा है हमको.
रुक.
तू बहुत लेट कर रहा है. इधर रख दे.
प्रेम खा रहा है खुद की.
तू भी खा, मैं भी खा.
हर टाइम पे.
चल चल चल, घर पे चल. बैठ. बीच का बंदर, बीच का बंदर.
घुमा घुमा.
इसकी टेस्टिंग चालू है अभी. वॉल्यूम तसा ना.
इकडे इकडे.
दिदे, असं पण येतं आरामशी असं करते ना. काय काय नु द्या. काय जिनी बघा इथं रांगोळी गेले.
बिलकुल अच्छी नाही आहे. आता मी जेवायला बसल्यावर जेवायला
8:30.
8:30 आणि मेरे को बॅनर बनाने का है. खाओ खाओ.
खाओ खाओ खाओ.
बघ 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 कसा गणपती आणायला आला ना.
हे भाई आया था, मैंने उठाया गणपति.
का क्या?
हाँ, रस्ते में मिला.
या वर्षी यादी असेल तिथून तुला मारीन मी.
मिला ना.
सो गाईज, आज आहे 26 तारीख, म्हणजे काल आम्ही मूर्ती आणायला गेलो तिथून भिंगारीशी आणि आता आम्ही दुकानाशी मूर्ती आणायला चालले आहोत. सगळे निघले, मी इथं चावी घ्यायला आलतो गाडीची. सो बघू आपण जाऊ दुकानाजवळ. सगळे आले खाली, मम्मी, वहिनी आणि मित्राचा पण आमच्यासोबत आणायचे. सो बघूया, रस्त्याने भेटू आपण. पुरी सगळे आल्यान, आमची वहिनी नाही आली अजून. काय तुझा काय जातो? मोठी मोठी माणशी आले इथं.
माझा खांदा आहे.
वहिनी कधी यायची?
कधी पण एकच पोज.
यायची विमल बोलच.
आगाले
हे बघा, यांच्या चपला बघा कसल्या मोठ्या मोठ्या. माझ्या दोन चपली बसती ना त्यात, माझी बारीक आहे.
तुझा पण आहेत.
वहिनी चला, चट्टे येतं का? चल.
आले आले आले.
आल्या आल्या वहिनी आल्या. तर पोहोचलेलो आम्ही आमच्या दुकानाजवळ. इथं मित्रांनी बँजो आणल्या, पप्पा पण रेडीच आहेत. चावी माझे काय दुकानाची, म्हणून थांबल्यान मूर्ती काढायची. ये क्या है? ये क्या ऐसा होता है क्या? चड्डी पहन के आया तू? ये असा ये चड्डी घालून चड्डा वाला है. ये कौन से स्पीड से आया? अभी तेरी जिम्मेदारी है, पकड़ना, तेरी जिम्मेदारी.
अभी मत है. अरे भाई, ये गिरेगा बिरेगा तो मेरे को नहीं बोलना.
नहीं, कुछ नहीं गिरेगा. मूर्ती आणलेली आहे. बँजोवाला ॲबसेंट आहेत. सर्जन सिनेमॅटिक शूट करायचे आहेत म्हणा. छोटी,
काय?
तुमचा गणपती आला?
कधीच कालच.
आला का? ए भैया, हो गया क्या?
हो गया.
अभी बजाएंगे, चलो फिर.
येस.
कुठं सोडली?
गाईज, आम्हाला उपास आहे सगळ्यांना इथं. नाही नव्हतं. थांब, फोटो काढतो, थांब.
गाईज, मूर्ती बघा.
बालमूर्ती आमचा पण देव येईल आता.
इकडूनच.
सारखं पुरं देवाले आमचा पण, म्हणून मी आलो ना नाचायला ना भाकरी पण घालून, नाही तर मी एका.
असा ब्लॉग शूट करायचा असतो.
अगं सर, आमचा
टाकल्या कुठे चालले?
जे मम्मी बघ काय करते बघ. थांब थांब बाप्पा. हा छोट्या छोट्या रिक्षा ना देतो. तिची रिक्षा नव्हती.
अरे ती जय हिंद आणि तुझ्या माझ्या आणि
जमल का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. इधर घर में आना तू. पापा कुछ फायदा नहीं इतने साल देख के इसने कुछ.
लाइटिंग ही ना लावली.
साडी लावली तर लगे मी लावायला नाही तो.
कुठले
काय?
ग्रीन कलरची लावली तर इथे येईल साडी लावायला.
काय यो साडला होता.
केसाना. हा मग केसान लावायला.
वा वा. तर बाप्पा घरी आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे ही पण आज बिटा सोलता इथं आणि तारक मिनिट चालू आहे. गेल्या वर्षी बिटा सोलत होती. तर आता आपण भेटू सर उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आहे 27 तारीख, म्हणजे गणपतीचा पहिला दिवस. सो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. अजून काय बोलायचं यांना? So like share comment subscribe करा. Bye bye.